देवडी तालुक्यातील नागझरी शाळेत सावित्रीबाई फुले जयंती निमित्ताने बालिका दिन व स्वयंशासन कार्यक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुशील अडकणे, प्रमुख अतिथी म्हणून पंचायत समिती देवडीचे सभापती कुसुम चौधरी, तर मार्गदर्शक म्हणून शाळा समिती सदस्या रेश्मा ठाकरे, अर्चना गाजुड्डे, सुप्रिया ससाणे, रमेश पायघन, सुनील वाघमारे, विजय सोनुले व रंजना तांबेकर, तर मुख्याध्यापक रवींद्र पावडे, गौतम पाटील, आशा ठाकरे, सचिन कोंडेकर उपस्थित होते. यावेळी घेतलेल्या वक्तृत्व स्पर्धेत श्वेता पाटील प्रथम, तनिषा मारबते द्वितीय, अल्फिया शेख तृतीय ठरली. मृगनयनी राऊत, दीपिका सोनुले, अदिती खेरकार, पार्थ सावरखेडे, रोशनी खेरकार, मंथन सावरखेडे, संघर्ष जीवने यांना प्रोत्साहन बक्षीस मिळाले. त्यापूर्वी इयत्ता पहिली ते सातवीच्या वर्गाला इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षक बनून अध्यापन केले. संचालन आरोही ठाकरे तर आभार यश ढाकणे यांनी केले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.